नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललो आहे जंगलामध्ये पार्टीसाठी. खूप दिवस झाले पोरं बोलत होते पार्टीसाठी जाऊया, पण आज पोरांना पण सुट्टी आहे म्हणून पोरं बोलतात की चला आपण आज पार्टीसाठी जंगलात जाऊ. तर गावातले आज पोरांना सुट्टी असल्यामुळे आज खेकड्याची पार्टी आहे म्हणून सगळेजणं चाललेत, चला जाऊया आपण म्हटलं जंगलामध्ये. अक्षय कसा पाण्यामध्ये उड्या मारतोय, बबलू झाला आहे बॅग घेऊन. तर खूप जंगलामध्ये खूप आता सध्या गवत वाढलेले आहे, तरी पण पोरं बोलतो पार्टीसाठी काय पण, त्यासाठी चाललो आहे आता जंगलामधून. जंगलात छोटे छोटे असे धबधबे आहेत, धबधब्याखाली पोरं मस्त आंघोळ करत होते. आकाशकडे विळा आहे. तर माझं खेकडे बाकीचे पोरं गेलेत खेकडे धरायला आणि रस्ते सगळे बुजून गेलेत, कारण की खूप गवत वाढलं आहे ना, गवतामुळे रस्ता दिसत नाही, गवतामुळे काहीच करू शकत नाही पोरं. तर मग आता तुषारने घेतले तिकडे लाकडं तोडायला. बाकीचे पोरं आता दगडा दगडं ऊस धरून दगडाच्या खाली खेकडे असेल ते पकडतात. आम्ही घरून भाकरी वगैरे आणल्यात. आता इथं गरवणी चाललेली आहे. पोरं असेच पाण्यामध्ये आता खूप पाऊस कमी पडतो त्याच्यामुळे म्हणा मजा येते पोरांना. आणि पोरं आता बरेच दिवसापासून चालले होते ना का पार्टीला जायचं आहे पार्टीला जायचं आहे. फायनली खेकडं पकडायला सुरुवात झालेली, पहिल्याचीच बोनी करायला घेतलेली. तर इकडे बबलू खेकडं पकडतो आहे आणि बोलल्यानंतर लगेच ते वल धावामध्ये पूर्ण जाते ना, त्याच्यामुळे मग ते बोलायला लागत नाही. बोलल्यानंतर तो पळून जातो खेकडा परत त्याच्या धावामध्ये. फायनली आता एक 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 त्याला असं एक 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 पकडायला सुरुवात केलेली पोरांनी. अजून तर बरेच पकडायचे आहेत, कारण की आम्ही जवळजवळ वीस बावीस पोरं चाललेले, पूर्णच्या पूर्ण गँगच आहे आमची आज. आज खूप मजा येणार आहे पार्टीला. अजून पुढे बरेच खेकडे पकडून अजून आम्हाला भात शिजवायचं आहे, त्याच्यानंतर कालवण करायचं आहे, मीठ मिरची मसाला सगळे पोरांनी आणलेला आहे. मजा येणार आहे आज. आणि दगडे असायचे, दगडं पूर्ण शेवळा आलेले ना, चालताना खूप त्रास होतो. अजून तर तो खेकडे बाहेर आला नाही काही, तरी पण पकडायचे प्रयत्न चालू आहेत.
फायनली आता थोड्याच वेळात त्याला पण पकडणार आम्ही. आणि आला बाहेर. अजून थोडा वेळ राहिल्यानंतर लगेच त्याला पकड, कारण तो आतमध्ये गेला तर परत बाहेर येणार नाही. आणि पोरांचे प्रयत्न चालू आहेत, कारण की सगळे गप्प बसलेत, जेणेकरून पकडतात तेव्हा त्यांनी त्याला पुढे लावलेले गांडूळ ते पण घेऊन लगेच चालत होते. त्यांनी खाल्लं त्याचा खाद्य. अजून पण प्रयत्न चालले त्याला बाहेर आणायचा. फायनली आता तीन ते चार पकडले. हा पकडला, तो पण पकडला. तीन ते चार पकडून ठेवलेले आहेत. त्याचे फक्त नांगे ठेवलेले आहेत, बाकीच्या त्याच्या पाकळ्या वगैरे तोडून ठेवलेले आहेत, कारण की आम्हाला फक्त नांगे पाहिजे आणि ते पाकळ्या एवढे आम्ही घेत नाही, त्याचा उपयोग होत नाही, पळून जातात ते लगेच पिशवीमधून, म्हणून आम्ही फक्त शिंगले ठेवलेत. तर एक दोन पकडलेत. परत आता रस्त्याने चाललो आहे पुढे. फायनल ज्या ठिकाणी आम्हाला पार्टी करायला जायचं आहे ना त्या ठिकाणी जायचं आहे. आणि रस्ता एकदम दिसत नाही, कारण की गवतच एवढं वाढलेलं आहे, त्याच्यामुळे ना समजत नाही की कुठून जायचं, कारण की रस्ते खूप आहेत पण ते गवतामुळे काही समजत नाही लवकर. तुषार बोलतो इकडनं पकडत पकडत डायरेक्ट खाली जाऊया, पण बाकीची गँग खाली गेली, ती बोलते नाही इथूनच पकडायला सुरुवात करूया. आणि मी तर बूट घातलेले आहेत पूर्ण ते गनबूट, कारण की गवतामुळे भीती वाटते, काही पण असू शकते. भाकरी वगैरे घेऊन चाललेले आणि बूट लगेच स्लिप होतात, म्हणून एकदम हळूहळू बघून चाललो आहे मी. आता एक एक दगड असं उचलून बघतोय त्याच्याखाली खेकडा असेल तर, पण खेकडी दगडीखाली जास्त नाही आहेत, कारण की खेकडी सगळे व धावामध्ये असतात, ते गरून वगैरे काढतात पोरं, ते गरवतात आम्हाला येत नाही. तिकडे दामू, आजा आणि योगेश दोघं जणांचंच काम चाललेलं आहे तिकडं गरवायचं, आणि एक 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 जण आम्हाला भेटतं तसे आम्ही ते पिशवीमध्ये टाकून चाललो आहे. इकडे विजय मामाला एक भेटलेले, आता फायनली सहा सात तरी पकडलेले आहेत. आम्हाला जवळजवळ वीस पंचवीस तीस खेकडे तरी भेटायला पाहिजे, कारण आम्ही जवळजवळ दहा बारा जण आहेत. एक एकला दोन दोन वाट्याला आले पाहिजे. बघा किती मोठमोठले भेटतात, त्याचे नांगेच लय मोठाले आहेत. आम्हाला मेन म्हणजे नांगे पाहिजे. आणि ह्या टायमाला खेकडे कसे भरलेले असतात, खायला चांगले लागतात. पहिला पाऊस पडलेले लोकं खातात ना, ते चांगले लागत नाही. हे कसे चांगले लागतात, एकदम भरलेले असतात, याच्यामध्ये एकदम विटॅमिन्स असतात. इकडे योगेशनी पण आणले धरून बघा, यांनी पण दहा पंधरा पकडले. तिकडे विजूचं आणि तुषारचं काम चाललं आहे, खेकड्याचं पूर्ण साफ करण्याचं काम चाललेलं आहे. तर पूर्ण साफ झाल्यानंतर आम्हाला भाजी वगैरे शिजवायला शिजवायला लागेल. आणि भात पूर्ण झालेले आहे म्हणून फक्त आता ते त्यांचे नांगे वगैरे वेगळे करून पूर्ण साफसफाई करून तिकडे भात झालेलंच आहे. इकडे विजय मामा अजय बसलेले आहेत. अक्षयचं चाललं आहे चूल पेटवायचं काम.
अजून दामू आले, दामू आज आलेला नाही अजून, तो पण थोड्या वेळात येईल. आता मला पण येत नाही थोडं, पण पोरं बोलतात घेतल्यानंतर कसं काय शिकशील, तू पण तोडून दाखव. म्हणून बबलू तिकडून शूटिंग काढतोय, मला बोलतोय रवी दादा तू तोडायला सुरुवात कर. मला पण एवढं माहीत नाही, ते बोलतात फक्त नांगी वगैरे व्यवस्थित धुवून घ्यायची, कारण त्याच्यात माती वगैरे त्याला माखलेली असते ना, मातीमुळे कसं मग ते स्वच्छ करून घ्यायचं. पाणी काय पाणी भरपूर आहे. आणि हा धबधबा बघा किती भारी वाटते पावसाळ्यात तर लयच भारी वाटतं. आणि आतून जर जागा एकदम सटकळ असते, त्याच्यामुळे त्याच्या खाली आम्ही जाऊ शकत नाही, कारण एखाद्याच्या लागलं वगैरे तर. अजून आता फायनली सगळं साफ वगैरे झालेले आहे, फक्त आता मीठ मिरची हळद सगळे तिकडे फोडून फोडून वगैरे ठेवलेले, म्हणजे आपल्याला लगेच आता फोडणी वगैरे द्यावं लागेल. फोडणी देऊन लगेच मग आपल्याला रस्सा वगैरे बनवल्यानंतर मग त्याची भाजी वेगळी करून भाकरी वगैरे करून आणलेले आहेत ना, मग काय मस्त ताव मारायचा. कारण पोरं बऱ्याच दिवसात पण बोलत होते की पार्टी करायची आहे, पार्टी करायची आहे. आता पुढच्या शनिवारी परत आम्ही जाणार आहे जाणार आहोत, तेव्हा चिकनची फक्त पार्टी राहील आणि बिर्याणी करणार. पोरं बोलतात खेकडा बिर्याणी करू, म्हटलं खेकडा बिर्याणी आपल्याला जमणार नाही, त्यामुळे आपली चिकन बिर्याणी बेस्ट होईल. तरी पण सटकं ते जागा, तरी पण पोरं बोलतात नाही त्याच्या खाली जायचंच आहे फोटो काढायला. मी त्यांना बोललो नका जाऊ, कारण की एखादा पडला बिडला तर मग परत प्रॉब्लेम होईल. आता दुसरे पण खेकडे दामूने आणलेले आहेत, ते पण तोडायला सुरुवात केलेली आहे, कारण की त्याची आम्हाला ना वेगळी रेसिपी बनवायची आहे. ती आता पोन त्याला म्हणतात पोन दडपणे, कारण की ना दगडं असतात ना बारीक बारीक असे शिळा पातळ, ते असे ना चुलीमध्ये टाकायचे आणि गरम करायचे आणि मग सागाचे पानं घ्यायचे, ते पानामध्ये ते सगळं मटेरियल टाकायचं, खेकड्याचं मीठ मिरची हळद टाकायची. मग ते दगडं गरम झाल्यानंतर ते पानावरती ठेवायचे, जेणेकरून त्याची वाफ लागते, मग ते वाफेवर ते शिजवतात. त्याला बोलतात आमच्याकडे पोन दडपणे. आम्हाला ते पण करायचे, पण शक्यता ते नाही झालं तर मग सगळं एकच कालवणच करायचं एकदम, असं इच्छा इच्छा झाली पोरांची. पण बघू आता दोन्ही जसं होईल तसं करू, कारण आमच्याकडे टाईम पण खूप कमी राहिलेले आहे. आम्ही घरून निघतानाच एकदम अकरा वाजता घरून निघालो ना, त्याच्यामुळं आम्हाला वेळ भेटला नाही. आता हां भात भात शिजून तर झालेलंच आहे. अजून तरी विजय बोलतो नाही एवढं साफ करायचे ते साफ करायचे. हे बघा हे आमचं कालवण झालेलं आहे पूर्ण शिजून वगैरे. आता फक्त त्याला एक उकळी आली ना का लगेच जेवायला वगैरे बसू. हे पोरं पहिलं चाकणं घेतात. हां जेवायला पण सुरुवात केली आता लगेच पोरांनी जेवायला बिवायला सुरुवात केलेली आहे लगेच. हे भात आम्ही आणला होता थोडासा घरून, थोडासा राईस पाहिजेच आणि भाकरी वगैरे. आता फायनली पोरं जेवायला भेटले आणि रस्सा रस्सा एक नंबर झाला होता. पोरं असं पित होते, कोणाला वाटतं दारू पितात, पण आमच्यात कोणी दारू वगैरे दारू पिणारा कोणी नव्हता, सगळे फक्त खाणारे होते. तुषार बसलाय जेवायला, माझा मेवना पण बसलाय, दामू अजय आहे तिथे.
तुषारनी <laughs> त्याला बोलतो घरून खाऊन आलो नाही, बोलतो मला जास्तच खायचं आहे. म्हटलं खा खा. आता झालं आहे फायनली आमचं जेवण वगैरे करून. विस्त वगैरे पोरं बोलतात विजून टाकू, कारण की नको कोणाला त्रास वगैरे नको. जंगली प्राणी वगैरे येतात तिथं पाण्यावर. आता निघतोय घरी जायला, कारण वेळ पण खूप झालेले आहे, साडेचार पाच वाजलेले आहेत. आता सरळ वरती रस्त्याने जायचं चढत चढत, जेवढं खाल्लं तेवढं जिरून जाईल घरी जाता जाता. पण चाललो आहे आता.